वरती. मित्रांनो, ऑगस्ट महिना इथं चालू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि एकंदरीत ऑगस्ट महिना संपून आता सप्टेंबर महिना इथं चालू होणार आहे. मित्रांनो, सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये नाशिक, अहमदनगर, संभाजीनगर, त्याच्यासोबतच जो आपला काही पुणेचकडचा पुणे जिल्ह्यामधला जो काही भाग आहे, तर या भागामध्ये आपल्याला जो काही पावसाळी कांदा, ज्यालाच आपण लाल कांदा असं देखील म्हणतो, तर पावसाळी लाल कांद्याची त्याच्यासोबतच रांगडा कांद्याची लागवड इथं भरपूर ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. मित्रांनो, तुम्ही इथं माझ्या पाठीमागं पाहू शकता, आपला हा कांद्याचा प्लॉट आहे. इथं सरीवरंबा या पद्धतीनं कांद्याची लागवड आपण इथं केलेली आहे. तिकडं पण तुम्ही दाखवू शकता, तो सुद्धा जो कांद्याचा प्लॉट आहे तर तो सरीवरंबा या पद्धतीनं आपण कांद्याची लागवड इथं केलेली आहे. मित्रांनो, उन्हाळी कांदा किंवा रब्बी कांदा या कांद्याचं थोडं वेगळं राहतं. हा जो कांदा आहे तर तो तुम्ही सपाट वाफा पद्धतीमध्ये जरी लावला तरी चालतो, परंतु शक्यतो पावसाळ्यामध्ये एकतर हा सरीवरंबा पद्धत आणि त्याच्यासोबतच जो काही गादी वाफा पद्धत, ज्याला आपण बेडवरती कांदा लागवड करणं म्हणतो, तर बेडवरती कांदा किंवा सरीवरंबा पद्धतीने आपल्याला कांद्याची लागवड करणं गरजेचं आहे. कदाचित जास्त पाऊस जर झाला तर पूर्ण सपाट वाफ्यामध्ये पाणी साठून राहतं आणि एकंदरीत जो कांदा जमिनीमध्ये आपल्याला सडलेला तिथं पाहायला मिळतो. जी वापसा कंडिशन असते तर ती वापसा कंडिशन लवकर येत नाही. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जी माहिती घेणार आहोत तर ती म्हणजे नेमकं पावसाळी किंवा लाल कांद्याला किंवा रांगड्या कांद्याला खत व्यवस्थापन कोणतं करणं गरजेचं आहे. मित्रांनो, कारण पावसाळ्याच्या काळामध्ये आपण या कांद्याची लागवड करतो, नॅचरली वरून पाऊससुद्धा चालू असतो, पावसाच्या पाण्यामध्ये सुद्धा जे काही नत्र आहे तर त्या नत्राची मात्रा आपल्या कांदा पिकाला भेटते आणि कधीकधी पीळ रोग, कांद्याची पात वाढणं ह्या ज्या समस्या आहेत तर चुकीचं खत व्यवस्थापन केल्यामुळे सुद्धा आपल्याला झालेल्या पाहायला मिळतील. मित्रांनो, पावसाळी कांदा ज्यावेळेस तुम्ही लावता तर त्यावेळेस खत व्यवस्थापनाचा जो पार्ट आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आहे, कारण खत व्यवस्थापन चुकीचं जर झालं तर आपला कांदा जमिनीमध्ये सडू शकतो, खराब होऊ शकतो. ह्या समस्या येऊ नये त्याच्यासाठी प्रॉपर खताचा पहिला डोस आणि खताचा दुसरा डोस आपल्याला कांदा पिकासाठी देऊन घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, मी तुम्हाला दोन टप्प्यामध्ये खत व्यवस्थापन या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे आणि जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण 3 लाखापेक्षाही जास्त जे काही सबस्क्रायबर आहेत तर ते आपल्या यूट्यूब चॅनलवरती झालेले आहेत. मित्रांनो, खत व्यवस्थापन करताना आपल्याला पहिलं खत व्यवस्थापन कधी करायचं आहे, आपल्याला ज्यावेळेस कांद्याची लागवड झालेली असते, एकतर लागवडीपूर्वी 4-5 दिवस अगोदर तुम्ही पहिलं खत व्यवस्थापन करून घ्या किंवा जास्तीत जास्त लागवड करून झाल्यानंतर 5 ते 10 दिवसामध्ये पहिलं खत व्यवस्थापन करायचं आहे. आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रांनो दुसरं खत व्यवस्थापन आपल्याला 30 ते 35 दिवसाच्या आसपास करायचं आहे. मित्रांनो, बऱ्यापैकी भरपूर सारे शेतकरी दुसरं खत व्यवस्थापन करताना चुकतात, 50-60 दिवसाच्या आसपास, 2-2.5 महिन्याच्या आसपास दुसरं खत व्यवस्थापन करतात. आणि हे जे काही पावसाळी कांदा पीक आहे 85, 90, 95 दिवसाच्या आसपास पूर्णपणे याची काढणी झालेली आपल्याला पाहायला मिळते, परिपक्वता झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि खतांचा जर विचार केला तर बऱ्यापैकी 30 ते 35 दिवसाच्या आसपासचा कालावधी ती खतं आपल्या पिकाला लागू होण्यासाठी लागलेला टाईम किंवा काळ तिथं असल्या काळ लागत असतो मित्रांनो.
त्याच्यामुळे जर तुम्ही 50, 60, 70 दिवसाच्या आसपास दुसरं खत व्यवस्थापन केलं तर ते 90-100 दिवसानंतर पुरेपूर प्रमाणामध्ये आपल्या त्या पिकाला किंवा कांद्याला लागू होतील आणि त्याचा काहीच फायदा होणार नाही. त्याच्यामुळे पहिलं खत व्यवस्थापन आपल्याला लागवडीपूर्वी किंवा 5 ते 10 दिवसामध्ये आणि दुसरं खत व्यवस्थापन आपल्याला 30 ते 35 दिवसामध्ये करून घ्यायचं आहे. आता पावसाळी किंवा लाल कांद्याला एक गोष्ट लक्षात घ्या, विशेष करून जी काही नत्रयुक्त खतं असतात तर कमी नत्रयुक्त खतांचा आपल्याला वापर करायचा आहे. मग कोणत्या खतांचा वापर करायचा नाही मित्रांनो, एकतर 24-24 किंवा DAP यांसारख्या खतांचा आपल्याला चुकूनही जे काही कांद्याला, पावसाळी कांद्याला वापर करायचा नाही. मग कोणत्या खतांचा वापर करायचा आहे मित्रांनो, 10-26-26, 14-35-14, 8-21-21, 9-24-24 किंवा आता ट्रिपल सुपर फॉस्फेट आलेलं आहे, यांसारख्या खतांचा आपल्याला कांदा पिकासाठी वापर करायचा आहे. आता पहिला खताचा बेसल डोस मी तुम्हाला प्रॉपर या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला, 8 ते 10 मिनिटाचा जो काही वेळ आहे तुमच्या जीवनातला आपल्या पावसाळी कांदा पिकासाठी जर दिला तर निश्चितच तुमच्या पावसाळी कांद्याचं उत्पादन तिथं वाढू शकतं. मित्रांनो, पहिला खताचा डोस तुम्हाला एकतर लागवडीपूर्वी 4-5 दिवस अगोदर किंवा लागवडीनंतर 8-10 दिवसामध्ये देऊन घ्या, ज्याच्यामध्ये तुम्ही एकतर 14-35-14 या खताचा वापर करू शकता. मित्रांनो, 1.5 ते 2 बॅगा आपल्याला 14-35-14 या खताचा वापर करायचा आहे. जर तुमच्या तिकडे 14-35-14 नसेल तर तुम्ही 20-20-0-13 या खताचा सुद्धा वापर करू शकता. मित्रांनो, 20-20-0-13चा वापर करू शकता 75 किलो ते 2 बॅगा प्रति एकरासाठी. जर 20-20-0-13 सुद्धा जर तुमच्याकडे नसेल तर शेतकरी मित्रांनो एक बॅग TSP या खताची वापरू शकता. त्याच्यासोबतच आपल्याला MOP potash येतो पहा, तर 25 ते 30 किलो MOP potash आपल्याला प्रति एकरासाठी वापरायचं आहे. त्याच्यासोबतच याच्यामध्ये नायट्रोजनचं प्रमाण काहीच नसतं, तर तुम्ही 10 ते 15 किलो युरिया या खताचं सुद्धा पहिलं खत व्यवस्थापन करताना वापर हा करू शकता. मित्रांनो, मी तुम्हाला 2 ते 3 ऑप्शन खताचे या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. या 2-3 खताच्या ऑप्शनपैकी कोणत्याही एक खताची निवड करा. मित्रांनो, होतं काय, सध्याच्या काळामध्ये पावसाळा चालू असतो. पावसाळ्यामध्ये आपल्याला आपल्या जमिनीमध्ये जी काही जास्तीत जास्त हुमणी अळीचा प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळू शकतो. तर हुमणी अळी नियंत्रित करण्यासाठी मी तुम्हाला एक जबरदस्त कीटकनाशक सांगतो. मित्रांनो, फिप्रोनिल ग्रॅन्युअल जे येतं पहा, फर्टेरा वगैरे असे वेगवेगळ्या नावाने येतं. फिप्रोनिल ग्रॅन्युअल 0.4% हा घटक असतो. फिप्रोनिल 0.4% दाणेदार स्वरूपातला असतं मित्रांनो. 4 किलो प्रति एकरासाठी फिप्रोनिल GR आपल्याला रासायनिक खतामध्ये मिक्स करून टाकायचं आहे. मित्रांनो, जे तुम्ही खताचा बेसल डोस मी तुम्हाला आत्ता सांगितला त्याच्यामध्ये जर तुम्ही फिप्रोनिल मिक्स करून जर टाकलं तर जमिनीमध्ये जी काही हुमणी अळीचा प्रॉब्लेम आहे तर तो आपल्याला कमी झालेला पाहायला मिळेल. त्याच्यासोबतच पावसाळ्यामध्ये होतं काय मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये कधी कधी एक महत्त्वाची समस्या आपल्याला पावसाळ्यामध्ये तिथं भासलेली पाहायला मिळते. तर ती समस्या असते मित्रांनो, आता हा तर कांद्याचं मूळ वगैरे ओके, परंतु कधी कधी हा जो काही कांदा आहे मित्रांनो, ह्या कांदा आपल्याला जमिनीमध्ये इथं सडलेला पाहायला मिळतो. एकतर हुमणी आळीमुळे सडतो, परंतु जर हुमणी आळी नसेल तर कधी कधी बुरशीजन्य रोगामुळे हा जो काही कांदा आहे तर तो आपल्याला जमिनीमध्ये सडलेला पाहायला मिळतो. तर तो सडतो का मित्रांनो? फ्युजेरियम या नावाच्या बुरशीजन्य रोगामुळे हा जो काही कांदा आहे तर तो जमिनीमध्ये सडलेला आपल्याला पाहायला मिळतो. तर तो सडू नये. आता होतं काय, लागवड केल्यानंतर 20-25 दिवसाच्या आसपास तुम्ही कोणतीही जरी फवारणी या कांद्याला केली तर म्हणावं तसा त्या कांद्याला त्या फवारणीचा फायदा होत नाही. कारण आता तुम्ही इथं पाहू शकता जो काही रूट झोन आहे तर तो जास्त ॲक्टिव्ह नसतो. रूट झोन जोपर्यंत ॲक्टिव्ह होत नाही, पानातून प्रकाश संश्लेषण प्रॉपर चालू होत नाही, तोपर्यंत फवारणीचा आपल्याला फायदा होत नाही. आणि सुरुवातीच्या काळात 15, 20, 25 दिवसाच्या आसपास जर कांदा जमिनीमध्ये सडत असेल तर आपल्याला बुरशीजन्य रोगाचं नियंत्रण करण्यासाठी जे काही तुम्ही खताचा पहिला बेसल डोस टाकणार आहे मित्रांनो, तर तो रासायनिक खताच्या पहिल्या बेसल डोसमध्येच एखादा साधं बुरशीनाशक डायरेक्ट कोटिंग करून फेकून देणं गरजेचं आहे. साधं बुरशीनाशक कोणतं? एकतर तुम्ही ब्ल्यू कॉपरचा वापर करू शकता 400 ते 500 ग्रॅम प्रति एकरासाठी डायरेक्ट रासायनिक खतामध्ये मिक्स करा, किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही एंडोफिल कंपनीचं स्प्रिंट या नावाचं सुद्धा एक चांगल्या दर्जाचं बुरशीनाशक आहे, तर तुम्ही त्या बुरशीनाशकाचा वापर करू शकता 250 ग्रॅम प्रति एकरासाठी, किंवा शेतकरी मित्रांनो साप पावडरचा वापर करू शकता 500 ग्रॅम प्रति एकरासाठी. मित्रांनो एक रासायनिक खत, त्याच्यासोबतच एक कीटकनाशक हुमणी आळीसाठी आणि एक चांगलं बुरशीनाशक आपल्याला बुरशीजन्य रोग नियंत्रित करण्यासाठी. अशा प्रकारे जो काही प्रॉपर खताचा बेसल डोस आहे तर तो आपल्याला प्रति एकरासाठी कांदा पिकाला देणं गरजेचं आहे. आता विषय राहिला दुसरं खत व्यवस्थापनाचा. मित्रांनो 30-35 दिवसाच्या आसपास आपल्याला दुसरं खत व्यवस्थापन करायचं आहे. दुसरं खत व्यवस्थापन करताना आपल्याला स्फुरद आणि पोटॅश या अन्नद्रव्याची जास्तीत जास्त मात्रा असलेल्या खतांचा वापर करणं गरजेचं आहे. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही 10-26-26 या खताचा वापर करू शकता 2 बॅगा प्रति एकरासाठी, किंवा शेतकरी मित्रांनो 8-21-21 या खताचा वापर करू शकता 60 किलो प्रति एकरासाठी, किंवा शेतकरी मित्रांनो 9-24-24 या खताचा वापर करू शकता 60 किलो प्रति एकरासाठी. परंतु 10-26-26 जर तुमच्या तिकडे भेटलं तर शक्यतो 10-26-26ला प्राधान्य द्या. आणि याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो अजून आपल्याला एक काम करायचं आहे, जे महाधन कंपनीचं दाणेदार स्वरूपातलं सल्फर येतं पहा बेनसल्फ नावाने, तर 10-26-26 किंवा 8-21-21 सोबत जे बेनसल्फ येत आहे तर त्याचा 10 किलो आपल्याला प्रति एकरासाठी वापर करायचा आहे. जर बेनसल्फ नसेल तर 90% दाणेदार स्वरूपातलं कोणत्याही कंपनीचं चांगलं सल्फरयुक्त खत आपल्याला दुसरं खत व्यवस्थापन करताना वापर करायचा आहे. मित्रांनो होतं काय, नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम, जसं आपली गाडी फक्त पेट्रोलवर चालते तर नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम हे पेट्रोल आहे मित्रांनो, परंतु आपल्या गाडीचं इंजिन बिंगायला इंजिनमध्ये जे काही आपण ऑइल टाकतो तर ते ऑइलचं काम सल्फर हे आपल्या कांदा पिकामध्ये करताना पाहायला मिळेल. तर प्रति एकरासाठी फक्त 10 किलो गंधक किंवा सल्फर आपण ज्याला म्हणतो तर ते कंपल्सरी कांदा पिकात टाका. जबरदस्त कांद्याचं उत्पादन अशा प्रकारे जर तुम्ही खत व्यवस्थापन केलं, प्रॉपर खत व्यवस्थापन आणि योग्य खत व्यवस्थापनाची वेळ आपल्याला तिथं लक्षात घेणं गरजेचं आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून इतर कांदा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत राम राम.